नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, MB news म्हणजेच महाराष्ट्राचं बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पश्चिम महाराष्ट्रातील कराड दक्षिण या विभागात. या ठिकाणी शेतकऱ्यांचा सध्या गहू काढणीचा हंगाम सुरू असून आधुनिक तंत्रज्ञानानं गहू काढणी सध्या या ठिकाणी सुरू आहे. शेतकऱ्यांनी नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करणं फार गरजेचं आहे आणि याच माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जसं पंजाब, हरियाणा येथील प्रगतशील शेतकरी ज्या पद्धतीनं यांत्रिकीकरणातून शेती करतात आणि आपलं जीवन समृद्ध करतात, अशा पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा या यांत्रिकीकरणामधूनच शेती आधुनिकतेकडं वाटचाल करताना दिसत आहे. ते गहू मळणीचं काम सध्या सुरू आहे. आपण पाहू शकतो की ही मशीन या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहू शकतो की आधुनिक तंत्रज्ञान म्हणजेच हार्वेस्टर मशीनमार्फत आपण याआधी पंजाब, हरियाणा या विभागात अशा मोठे मोठे यंत्र पाहत होतो, परंतु आज अगदी खेडोपाड्यात हे हार्वेस्टर मशीन या माध्यमातून आपला गहू काढणी चा कार्यक्रम सुरू आहे. शेतकऱ्यांनी आधुनिकतेची जोड आपल्या शेतामध्ये अंगीकारल्यामुळे अतिशय कमी वेळामध्ये हे गहू काढून होत असतं. त्याचबरोबर हे गहू अतिशय चांगल्या पद्धतीनं एकत्र करून त्याची नंतर गोणीमध्ये भरलं जातं आणि याचा काढणीचा दरही अत्यल्प असतो. आज आपण पाहू शकतो की असं एकदम मस्त असं गव्हाचं उत्पन्न या ठिकाणी हे आलेलं आहे. पीक अतिशय बहरात आलेलं आहे आणि या शेतकऱ्याच्या शेतामध्ये हा गहू काढणे सुरू आहे, आपण पाहू शकतो. तर शेतकऱ्यांनी समस्येवर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मात केलेली आहे. आज मनुष्यबळ म्हणजेच शेतात काम करणारी लोक रोजंदारीवर मिळत नाही आहेत, त्यामुळं गहू काढताना यांत्रिकीकरणाचा वापर होत आहे.
गेली 25 वर्षे झाली मी शेती करतोय. मी रिटायर मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक आहे. कामगार मिळत नाहीत आणि कामगार शेतीची समस्या बरीचशी मोठी होत आहे. लोकांची अडचण निर्माण होत आहे. तर आधुनिक पद्धतीने शेती जरी केली तर बराचसाच फायदा होतो आहे आणि त्यामुळे काय होते की बाबा वेळेवर काढणी होते, लोकांचे पैसे चार पैसे वाचत आहेत आणि त्यामुळं लोकांचा फायदा चांगला होते. अशाच पद्धतीने शेती जरी केली तर शेतकऱ्याला चांगला फायदा होईल.
विभागामध्ये साधारण मजुरांची कमतरता भासल्यामुळं लोकांना कुठलीही पिकं काढण्यासाठी खूप त्रास होतो. त्यासाठी आता लोकांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. त्या दृष्टीनं हार्वेस्टर मशीनसारख्याचा वापर करून आज आमचे मित्र आमचे अण्णासाहेब काळे सर यांनी हार्वेस्टरच्या सहाय्यानं गव्हाची कापणी चालू आहे. असं सर्व शेतकऱ्यांनी त्याचा वापर करावा आणि ह्या ज्या मजुराची जी अडचण आहे त्याच्यावर मात करावी. भविष्यात मी माझा 1 एकर गहू अगदी 2 तासा 1 तासाभरात काढून व्यवस्थित झालं आणि त्या हार्वेस्टर मशीनचं काम चांगलं स्वच्छ आणि व्यवस्थित ते व्यवस्थित होतं आहे काम, गव्हाच्या मळणीचं काम चांगलं होतं आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी त्याचा अवलंब करावा, हार्वेस्टरसारख्या मशीनचा वापर करावा आणि आधुनिक तिकडे वाटचाल करावी.